नमस्कार, आपलं NEWS NMP मध्ये स्वागत. आपण डॉक्टर दानिश यांची पूर्ण बातमी बघितली आणि त्या बातमीच्या अनुषंगाने आपण काय उत्तर देणार आज त्याला?
मित्रांनो, मी जी बाईट दिली होती त्याच्या अगोदर का नाटकी नाल्याचे 7 कोटी रुपये त्यावर खर्च होणे गरजेचे असताना ते खर्च झाले नाही. या संदर्भात मी आपले शौकतभाई पत्रकार, त्यांनी NEWS NMPवरच मी मुलाखत दिली होती आणि माझा महत्त्वाचा मुद्दा असा होता, मी तमाम मुस्लिम समाजातले जे युवक आहेत त्यांना मी सांगतो की तुम्ही जे मी बोलतोय मुद्दे ते लक्षपूर्वक ऐका तुम्ही, कारण येणारी पिढी ही जबाबदार असती. आता जे आपण नगरसेवक या नगरपालिका निवडणुकीवर निवडून देणार आहे ते कशा पद्धतीने पाहिजे, किती टॅलेंट पाहिजे त्याचं, हे नेत्यांच्या मागे फिरणारे किंवा ते चावी भरून जेवढी चावी भरतात तेवढंच ते बोलणारे असतात. अशा पद्धतीचे नगरसेवक आपल्याला नगरपालिकेत पाठवायचे आहे का? मित्रांनो, माझा मुद्दा होता का मुस्लिम समाजाच्या भागामधून जाणारी नाटकी नाला, त्या नाल्यामुळे होणारा दुर्गंध, त्या नाल्यामुळे होणारा त्रास, त्या नाल्यामुळे होणारे डासांचं उपद्रव्य, त्या नाल्यामुळे लोकांच्या आजारी पडण्याचं प्रमाण, या गोष्टीवर मी प्रकाश टाकला होता. आणि मित्रांनो, माझा एकच मुद्दा होता का sangamner नगरपालिकेमध्ये 3 नोव्हेंबर 2021ला जेव्हा नगरपालिका अस्तित्वात होती त्यावेळेस 7 कोटी रुपये आणले. आम्हाला माहिती आहे तुमच्या नेत्यांनी आणले असेल, याच्यावर आम्ही कधीच बोलले नाही की तुमच्या नेत्यांनी आणले नाही म्हणून. तुमच्या नेत्यांनी 7 कोटी रुपये आणले होते. ते 7 कोटी रुपये वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत नगर परिषदेला शासनाकडून आलेला निधी हा त्या हेड खाली खर्च होणे गरजेचे असतं. मित्रांनो, नगरपालिकेमध्ये तुम्हाला नगरपालिकेबद्दल माहिती देतो मी. जेव्हा नगरपालिकेमध्ये निधी येण्यासाठी अगोदर मीटिंगच्या अजेंड्यावर प्रस्ताव विषय घेतला जातो. विषय मंजूर केल्यानंतर त्याचा प्रस्ताव तयार करून शासनाकडे पाठवला जातो निधीसाठी आणि निधी मंजूर होऊन आल्यानंतर त्याचा टेंडर काढला जातो मित्रांनो. आणि यांनी अशा पद्धतीने निधी आल्यानंतर कसे टेंडर काढलेले, मी त्या विषयावर कोणाचं बी माझ्याबरोबर बोलण्याची हिंमत असेल त्यांनी माझ्यावर बोलावं. त्या सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये निधी आल्यानंतर किती दिवसात टेंडर काढलं? माझा विषय असा होता की जे 7 कोटी रुपये आले, आपण नगरसेवक असताना आपल्या नगरसेवकाच्या कार्यकालामध्ये ते पैसे, मी सर्व नगरसेवकांना सांगतो की आपल्या कार्यकालामध्ये आलेले पैसे ते आले होते आपले 3 नोव्हेंबर 2021 आणि 31 डिसेंबर 2021ला नगरपालिकेचा कार्यकाल संपला, म्हणजे 2 महिन्याचा जवळजवळ कार्यकाल मिळालेला होता. मी चॅलेंज करतो, डंकेच्या चोटवर बोलतो मी आपल्याना मित्रांनो, का 8 दिवसामध्ये टेंडर काढून दाखवले असते मी, 8 दिवसामध्ये. मग 2 महिने तुमच्या हातात असताना तुम्ही टेंडर का काढले नाही ह्या विषयावर बोला. माझं एवढंच बोलणं आहे की टेंडर काढलं का गेलं नाही या विषयावर नाही. निडवंडीचं पाणी कुठून आला, आमच्या साहेबांनी निधी आणला, आमच्या साहेबांनी विकास केला, ते निळवंडेच्या विषयावर बी बोलाल, माझ्याकडे ते बी माहिती अधिकारात सर्व माहिती आहे, त्यांनी किती निधी आणला आणि हा निधी श्रीरामपूर, राहुरी, राहता कुठे गेला. अरे आपण नगरसेवक होते, आपल्याला कळतं का आपण काय बोलतो? तर आपलं होमवर्क करून घ्या आपल्या नेत्याकडून, सत्यजित तांबे आमच्या आमदार तुमचे, त्यांच्याकडून ते होमवर्क करून घ्या तर जावेद जागीरदार बरोबर बोलायचं तुम्हाला, मग तुम्ही होमवर्क चांगला केल्यानंतर माझ्या पुढे या. अशा पद्धतीचा नगरपालिकेमध्ये कोणताही निधी कोणत्याही नगरपालिकेला पाठवता येत नाही, हे पहिले माहिती करून घ्या. नाही तर एखादा चीफ ऑफिसर असेल किंवा तुमच्या नेत्यांना फोन करून विचारा का असा निधी कुठं पळवता येतो का. आपण काय बोलतो, आपण काय करतो हे आपल्यालाच कळत नाही. फक्त विरोध करायचं, मी काहीतरी बोललो म्हणून बोलायला पाहिजे. मित्रांनो, ही तारीख आहे बघा, 3 नोव्हेंबर 2021, हा नाटकी नाल्याचा निधी. माझं बोलणं एवढंच आहे की तो शॉपिंग सेंटरला गेला असेल किंवा पुलासाठी गेला असेल त्या विषयावर माझं बोलायचं नाही. त्या विषयावर बोलायची असेल तुम्हाला तर ते बी बोलायची तयारी आहे, कारण माझ्याकडं माहितीच्या अधिकारामध्ये हे अख्खं शॉपिंग सेंटरची माहिती माझ्याकडं, ही माहिती आणि निळवंडीची बी माहिती माझ्याकडं आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की जेव्हा 7 कोटी रुपये ह्या नाटकी नाल्याच्या सुशोभीकरणासाठी आलेले असताना आपण आपल्या नेत्यांना विचारा, जाब आपले आमदार सत्यजित तांबेंना विचारा का हा निधीचा टेंडर का काढला गेला नाही, कारण त्यांची आई नगराध्यक्ष होती, मग टेंडर काढला गेला नाही या विषयावर आपण काहीच बोलत नाही. आपण भरतीकडेच नेतो, आपण नेतो नगरला, आपण नेतो पुण्याला. अरे असं नाहीये, ज्या विषयावर मी बोलतोय ते 7 कोटी नगरपालिकेत आलेलं असताना आपली भूमिका काय, नगरसेवक म्हणून आपण काय भूमिका बजावतो, आपली भूमिका आपण पार पाडीत नाही. आपला अपयश झाकण्यासाठी आपण भरतीकडेच विषयाला नेतो, आपण भरतीकडे विषय डायव्हर्ट करतात. अशा पद्धतीने राजकारण करता येत नाही. लोक आता आपल्याला माहिती नसेल का लोक हुशार झाले, लोक फार हुशार झाले, लोकांना कळायला लागलं तर काय करतात लोक. जेव्हा आपल्याला हे समजत नसेल आपण परत एकदा क्लास लावून घ्या त्यांच्याकडं का मी बोललेलं हे बरोबर होतं का, आपल्याला कळत नाही. दिशा बी नाही, दिशा देण्याचं बी काम नाही, हे सर्व फेक बोलायचं आपण काहीतरी आणि दिशाभूल करायची समाजाची. मी बोलतो डंकेची चोटवर बोलतो, मी खोटं बोलत नाही. तर जेव्हा नगरपालिकेत निधी आलेला असतो त्यावेळेस टेंडर निघायला पाहिजे. या sangamner नगरपालिकेमध्ये फक्त नगरपालिका कळाली असेल तर स्वर्गीय राधावल्लभजी कासाट यांना, त्याच्यानंतर ही नगरपालिका कोणाला समजली नाही आणि हे समजून मी देणार नाही. तुम्ही ज्यांच्याबरोबर काम करतात ना हे नगरपालिका समजून देत नाही तुम्हाला. फक्त 5 वर्ष यायचं, सभेमध्ये चहा प्यायची, भत्ते खायचे आणि घरी जायचं आपलं, एवढंच काम यांच्याकडे असतो. मित्रांनो, मी सर्व युवकांना आवाहन करतो का अशा पद्धतीने समाज घडवायचे का आपल्याला. समाजमध्ये जेवढे जेवढे क्रांती झालेले आहेत ते युवकांनी क्रांती केलेले आहेत, असे ज्यांना कळत नाही असे नगरसेवक आपण नगरपालिकेत पाठवायचे का? माझ्याकडे कोणी बी या, मी सर्व माहिती देतो. माझं एवढंच म्हणणं आहे की जेव्हा 2 महिने तुमच्या हातात असताना तुम्ही टेंडर प्रक्रिया केली का नाही?
याचं मला उत्तर पाहिजे, मला बाकीचं नाही पाहिजे. काही इकडे गेले तिकडे गेले याच्यावर बी माझ्याकडे सर्व माहिती, मी त्याच्यावर बी बोलू कधी बी बोलायची तयारी माझी. पण विषय असा होता का या मुस्लिम समाजाच्या भागामध्ये जाणारी 7 कोटी रुपयाची निधी आलेला असताना तो निधी खर्च का नाही झाला? आपण का विचारत नाही आपल्या नेत्यांना? तर हे 7 कोटी इथंच खर्च व्हायला पाहिजे, ते आपण भरतीकडे का विषय नेतो? ते ज्या विषयावर बोलायला पाहिजे त्या विषयावर बोलायचं नाही. आणि आमच्या नेत्यांनी विकास केला आहे, अरे हे फार सर्वांना माहिती आहे, टेंडर माफिया राजनगरपालिकेत चालायचं, टेंडर यांनीच घ्यायचे, रस्ते निकृष्ट झाले. आपल्याच वार्डाचे रस्ते बघा ना, जे कॉन्क्रिटीकरण रस्ते केलेले आहे, दोन दोनदा डांबरीकरण केले, मग कॉन्क्रिटीकरण केले, अशा पद्धतीने निकृष्ट कामं झालेले आहे. अशा असताना तुमच्या नेत्यांनी विचारा का काय विकास झालेला आहे sangamner शहराचा? गल्लीबुडीचं शहर sangamner सध्या गाड्या जात नाही, ट्रॅफिक जाम होतं इथं, हा विकास आहे तुमचा. आणि ज्या मुद्द्यावर आपण बोलायला पाहिजे, मी भरकट नाही विषय, माझा मुद्दा एवढाच आहे की मुस्लिम समाजाच्या भागामधून जाणारी ही नाटकी नाला एवढे नगरसेवक असताना या नगरसेवकांनी टेंडर प्रक्रिया का नाही केली? आपल्याकडे 2 महिने हातात असताना, नगरपालिकेचा कार्यकाल आपल्या हातात असताना आपण टेंडर करणे गरजेचे होते. पण आपलं हे अपयश झाकण्यासाठी आपण काहीतरी भलतंच विषय मांडायचं. तर मित्रांनो, युवकांनो, जागे व्हा आपण आणि या समाजामध्ये होणाऱ्या निवडणुका आपण हाती घ्या. यांचे पैसेला आमिषाला बळी पडू नका, कारण हा 5 वर्षाच्या कार्यकालमध्ये मग समाजाला उत्तर देणारे लोक नसतात. कारण आपण बी त्या पद्धतीने समाजात भूमिका बजावली नसती तरी मला माझे सर्व नम्र आव्हान आहे तर समाज आपला पुढच्या काळामध्ये, पुढच्या याच्यामध्ये आपला समाज घडवायचा आहे. निश्चितच माझ्या आव्हानाला आपण प्रतिसाद द्या. आपण एक चांगला समाज घडवू, एक समाज, एक चांगले मुलं निर्माण करू आणि अशा पद्धतीने बोगस बोलणं, आपल्या नेत्यांनी सांगितलेली तेवढी चावी भरलेली तेवढंच बोलायचं, काय बोलतंय हे आपल्यालाच कळत नाही. अशा पद्धतीने आपल्या सर्वांना मी नम्र आवाहन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.